बघा, आकडे पडायला का? तुम्हाला चष्मा नाही माझा.
प्ले करा, प्ले करा. इकडे इकडे दाखवा, इकडे पाणी आलंय टेकायला.
येणार येणार येणार.
तासा दीड तासात आहे नाही पाणी रस्त्याला लागेल.
रस्त्याला लागेल पाणी. कुठं येणार? तावडे हॉटेल बस.
या साईडला दाखवा. हा, आता इकडे दाखवा लेफ्ट साईडला पुढं कमानी बीच.
कमानी, कमान, कमान दाखवा, कमान.
कमान बी या, पाणी बी येतंय.
कमानी.
आकडे पडतील ना?
वय पडणार.
त्याचा चष्मा नाही राव, चष्मा फुटला का?
कुठं?
कुठं ते गाडी लावली तिथं फुटला.
नुकसान भरपाई घेणार होतो, पण राहू दे म्हटलं.
भरपाई. करा बंद.
लय लय झालं.
27/7 शनिवार, 27/7/2024, तावडे हॉटेल. आणि मागाचं पाणी बघताय तुम्ही, सरासरी एक तास दीड तासात शक्यतो करून हाय अलर्ट म्हणजे रस्ता एकांबार बंद करण्यात येईल. आता सांगली पाट्याचं थोडं फोटोज दाखवतो. ते आता बेंगलोर गाडी झाली ना KSRTC.
हां.
आता लेफ्ट साईडला दाखवा नदी. दाखवा खिडकीतनं पलीकडे. जाऊ दे बाहेर. हा.
बरोबर.
4 फूट राहिले पाणी बाकी. इकडे इकडे दाखवा. बंद करा. जाऊ दे, पुढे जाऊ दे. करा बंद.
बंद करू?
हां.
एक मिनिट.
बंद करा, बंद करा. हा, चालू करा.
केला.
गार्डन दाखवा तिथं. पोलीस यंत्रणेचं. रस्ता पाणी दिसतंय ना इकडं? पाणी होत नाही, नाही, पाणी भरलंय. पुढे दाखवा.
होय, होय. तिथपर्यंत पाणी येतोय.
होय, आता इथं हे पॅकच होत आलंय.
होय होय.
होय, एक तासाभरात लागेल पाणी, तास दीड तासात.
रस्त्याला.
होय, रस्त्याला लागणार दीड तासात पाणी.
होय, होय. हो, घरं एवढी बुडली बघ.
राधानगरीचं चालूच आहे. लखमापूर डॅमचं अजून काही सोडलं काय नाही माहित नाही.
नाही सर.
नाही ना?
नाही.
तिकडे दाखवा लेफ्ट साईडला. काच नाही, नाही, इथनं दाखवा, इथनं पुढं.
एकंदरीत एक तास दीड तास आता बघा हायवेला पाणी लागल आणि शक्यतो करून प्रवास आता करणे टाळा. म्हणजे तास दीड तासाच्या अवधीत जर का असतील तर आरामशीर येऊ शकता. वाजले ते बघा आता बरोबर 7 वाजले ते, म्हणजे सरासरी 9पर्यंत, 9, 9:30, 10पर्यंत प्रवास करण्यास काही प्रॉब्लेम नाही. पण तिथून पुढे प्रवास करणे टाळा. आणि काय आहे, रस्त्याला अडकण्यापेक्षा आपलं हाय तिथं घरादारात सुखी समाधानी राहावा, डोक्याला ताप नको एकामेकाच्या. आणि काय आहे, प्रशासनसुद्धा हातबल होतं, त्यापेक्षा काय फुटेज देऊ शकत नाही कारण की आता आम्ही ऑन ड्युटी आहे. जेवढं होता होईल तेवढं माझ्याकडे दिलं. धन्यवाद.